हे विमानतळ अधिकृत आमच्या मिनिस्ट्रीचं नव्हतं, हे एक ट्रेनिंग स्कूल होतं, एक फ्लाईंग क्लबची एअरस्ट्रीप होती, तिथे फ्लाईंग क्लब चालत होता. देशामध्ये अशा किती अनकंट्रोल एअरस्ट्रीप्स आहेत या संदर्भातलंही तात्काळ आदेश डी जी सी एने दिले, कारण दहा पंधरा वर्ष तशी ती एअरस्ट्रीप वापरण्यात होती. दुर्घटना का झाली, त्याच्यामध्ये नेमकं काय कारण आहे, या संदर्भात ए आय बीची आमची टीम, डी जी सी एची टीम तात्काळ काही तासात त्या ठिकाणी पोचली. त्यांनी ब्लॅक बॉक्ससुद्धा त्या ठिकाणावरून हस्तगत केला. आता ब्लॅक बॉक्समधली जी काही जो काही डेटा आहे तो डाउनलोड करण्याचं काम चालू आहे आणि त्यामुळे बारामतीसारख्या ठिकाणी जी काही एअरस्ट्रीप होती ती एअरस्ट्रीप मला तुम्हाला सांगायला की एका फ्लाईंग क्लब तिथं चालत होता, एक ट्रेनिंग इन्स्टिट्यूट चालत होती, त्यांची ती एअरस्ट्रीप होती. त्यामुळे देशामध्ये अशा किती अनकंट्रोल एअरस्ट्रीप्स आहेत या संदर्भातलंही तात्काळ आदेश डी जी सी एने दिले, कारण दहा पंधरा वर्ष तशी ती एअरस्ट्रीप वापरण्यात होती. अनेक वेळा दादा असतील, पवारसाहेब असतील, ही सगळी मंडळी सातत्याने त्याच्यावरनं नेहमीच जात येत होती. पण ही घटना का घडली, त्याच्यामागचं नेमकं काय कारण आहे, त्याचा तपास ए आय बी करते आहे, त्याचा तपास डी जी सी ए करते आहे आणि काही दिवसामध्ये त्याचा अहवाल आपल्यासमोर येईल. मी तुम्हाला तेच सांगितलं, हे विमानतळ अधिकृत आमच्या मिनिस्ट्रीचं नव्हतं, हे एक ट्रेनिंग स्कूल होतं, एक फ्लाईंग क्लबची एअरस्ट्रीप होती, तिथे फ्लाईंग क्लब चालत होता. आणि म्हणून अशा किती आहेत विमानतळ स्वतंत्र नवीन करणं. आता कोल्हापूरचं विधान, कोल्हापूर हे राज्य सरकार केंद्र सरकारच्या माध्यमातून एक स्वतंत्र विमानतळ होतं आहे, त्यामुळे हे विमानतळ नव्यानं होणं आणि अशा अनकंट्रोल एअरस्ट्रीप्स किती आहेत याचा विषय हा कम्प्लिटली वेगळा आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की ते सुद्धा डी जी सी एने आता चौकशी करायला सुरुवात केली आहे. ह्या अनकंट्रोल ज्या एअरस्ट्रीप्स आहेत त्याच्यावरती शंभर टक्के पुढच्या काळामध्ये याच्यात असा कुठलाही प्रकार होणार नाही याची काळजी निश्चितपणे घेतली जाते.
त्याबद्दल काय सांगा?
कोल्हापूरचं विमानतळ लवकरात लवकर व्हावं यासाठी आम्ही सगळेच प्रयत्नशील आहोत. मी मागच्याही दौऱ्यात जेव्हा आलो होतो तेव्हा आम्ही सांगितलं होतं की देशामध्ये कुठंही विमानतळ करायचं असेल तर राज्य सरकारने जागा द्यावी लागते. राज्य सरकारने जागा दिल्यानंतर पुढचं काम राज्य सरकार एम ए डी सीच्या माध्यमातून करणार आहे की आम्ही ए आयच्या माध्यमातून करणार आहोत याचा निर्णय होतो. कोल्हापूरच्या विषयामध्ये निश्चितपणे काही हालचाली सुरू आहेत. या जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांतदादा हे सातत्यानं त्याचा पाठपुरावाही करतायत आणि मध्यंतरी त्यांचं माझं बोलणंही झालं आणि त्यानुसार मी आत्ता जी काही माहिती घेतली त्याच्यामध्ये एम ए डी सीच्या माध्यमातून कोल्हापूरच्या जागेचं आता माझं जिल्हाधिकाऱ्यांशीही बोललो, भूसंपादन पूर्ण होण्याचं भूसंपादनही सुरू करायचं आहे आणि एम ए डी सीनं आमच्याकडे केंद्र सरकारकडे मग मोका असेल किंवा ए आयकडे एक प्रस्ताव या संदर्भातला आम्हाला ओ एल एस सर्वेसाठी पाठवायचा आहे. तर ज्यावेळेला मी ही माहिती घेतली तर एम ए डी सीच्या माध्यमातून तो प्रस्ताव तयार करण्याचं काम सुरू आहे. लवकरात लवकर तो प्रस्ताव राज्य शासनाच्या माध्यमातून एम ए डी सीच्या माध्यमातून आमच्याकडे येईल आणि मग ओ एल एस सर्वे असेल, त्याच्यातली फिजिबिलिटी चेक करण्याचा विषय असेल, त्यासाठीची एक ताबडतोब आमची टीम या ठिकाणी येईल आणि विमानतळाच्या निर्मितीच्या विषयासाठी मला असं वाटतं की वेगानं आता हालचाल सुरू झालेली आहे.
एकीकडे.